आपण पाहत आहोत Maharashtra Janadhikar News. आज नाशिक रोड विभागीय आयुक्त कार्यालय येथे अखिल भारतीय वाल्मिकी महेतर समाज अरुण भाऊ गिरजे यांचे तर्फे मालेगाव येथे श्री अजय चांगरे यांच्यावर एमआयएमचे माजी नगरसेवक अब्दुल माजिद यांनी जातीवाचक शिवीगाळ ऑन ड्युटी मारहाण केले आहे. त्याचे निषेधार्थ निवेदन देताना संघटनेचे पदाधिकारी राजू पवार, राजव राजोरा, संजय कल्याणी, संघटनेचे जिल्हाध्यक्ष सोनू कांगडा, अर्जुन बेद, राजू खरारे, आकाश गिरजे, रोहित गिरजे, सचिन मेहरुलिया, कुणाल करोसे, सुमित भाटिया, रोहन इंगळे व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते सर्व उपस्थित होते.
उपस्थितीच्या त्यांनी भाषा केली आणि ऑन ड्युटी त्याच्यावर हात उचलला. त्याकरता आम्ही सर्व सफाई कर्मचारी युनियन, अखिल भारतीय मेहतर समाजच्या वतीने, अगर हे कुठं थांबलं नाही, आज आम्ही निवेदन दिलं आहे आणि ते कधी थांबलं नाही तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा प्रसाद उभरल, आता कामबंधन आंदोलन केलं जाईल, एवढं मी सांगून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.